ह्या चौपदरीकरणामुळे हा बाजार खूप छोटा झालेला आहे, काहीच राहतं आता. बाव नदीचा हा रस्ता, या ठिकाणी काम चालू आहे चौपदरीकरणाचं. गेले 10 वर्षापेक्षा जास्त ह्या रस्त्याचं काम चालू आहे. बाव नदीचा हा परिसर, संगमेश, इथून आपण निवळी घाटाला जाऊ शकतो. निवळी घाट इथून साधारणतः जवळच, हा जवळचा हा रस्ताच निवळी घाटाला जातो. हा रस्ता इथून निवळी घाट सुरू होतो. त्याच्या आधी हा जो बाव नदीचा परिसर आहे तिथला हा विहंगम दृश्य. बाव नदी ते हा जुना पूल आहे, त्या जुन्या पूलच्या इथल्याच ठिकाणी नवीन ब्रिज बांधण्यात येतोय, त्याचं काम चालू आहे. हा बाव नदीचा रिक्षा स्टँड. पूर्वी हा रिक्षा ह्या साईडला थांबायच्या, ह्या बाजूला. आणि हा जो बनत आहे बाव नदीवरचा पूल, नवीन पूल, हे काम चालू आहे. आता नदी सुकलेली आहे, पण जेव्हा पाऊस पडतो तेव्हा ह्या नदीचं पाणी ह्या वरच्या पुलापर्यंत टेकतं. त्या रस्त्यावरती, समोरच्या रस्त्यावरती ते जातं, पाणी जातं, एवढं पाणी या नदीला येतं. हा समोरचा जो डोंगर दिसतोय ते आमचं गाव आहे. आणि ह्या बाव नदीच्या वरती बांधलेला हा धरण आहे छोटंसं, पाणी अडवलेलं आहे ते.
हा रस्ता कधी बनेल माहीत नाही आहे, पण काम जोरात चालू आहे. या रस्त्यावरच्या साधारण 10-12 वर्ष झाले आहेत. मुंबई गोवाचं चौपदरीकरण काम होतं. मध्ये मध्ये रस्ता झालेला आहे. संगमेश्वरपर्यंत मोस्ट ऑफ the 90% रस्ता झालेला आहे. आणि पण मध्ये मध्ये छोटे छोटे पॅचेस आहेत, ते भरण्याचं काम झालं तर ते काम लवकर होईल. पण काय हरकत नाही, आपण एवढी वर्ष वाट पाहिली तर अजूनही वाट पाहू शकतो. हा जो पाठून गाडी येते ते जातो रत्नागिरीला रोड. त्या रत्नागिरीच्या रोडला जो निवळी घाट आहे त्या घाटामध्ये पण का रस्त्याचं काम चालू आहे. हा असा हा आमचा बाव नदीचा परिसर. पावसाळ्यामध्ये ही जी नदी आहे या नदीचं पाणी या पुलाला टच होतो, वरच्या पुलाला पर्यंत, या ब्रिजवरती. आणि समोरचा जो रस्ता आहे, एक रस्ता उजवीकडचा रस्ता जातो तो मार्लेश्वरला, देवरुखला, आणि डावीकडचा जो रस्ता आहे तो जातो संगमेश्वरला. तर आजच्या व्हिडिओपुरतं चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. आजचा हा एवढाच परिसर आपल्याला दाखवायचा होता बावनदीचा. जो आज आमचा रविवार आहे, रविवारचा बाजारासाठी आम्ही इथे आलो होतो. म्हणलं तुम्हाला या परिसर दाखवून द्यावा. भेटूया पुन्हा एकदा लवकरच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.